साताऱ्यात पावसाळी पर्यटनावर नो एंट्री. एकोणीस ऑगस्टपर्यंत जिल्ह्याभरातील पर्यटन स्थळं पर्यटकांसाठी बंद. नमस्कार, lokvrutta news आपलं स्वागत. हिरवीगार झाडी, कोसळणारे धबधबे आणि धुंद वातावरण, पावसाळ्यात सातारचं सौंदर्य अधिकच खुलतं. या निसर्गरम्य दृश्यांचा अनुभव घेण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येनं जिल्ह्याकडे ओढले जातात. मात्र यावर्षी पावसाळी पर्यटनाचा बेत आखणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जिल्हा प्रशासनानं जिल्ह्यातील सर्व प्रमुख पर्यटन स्थळांवर एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत पर्यटकांना प्रवेश बंदी केली आहे. कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तसंच पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच आणि भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्ट नुसार हा प्रतिबंधात्मक आदेश जारी केलाय. या आदेशामुळे जिल्ह्याच्या विविध भागातील लोकप्रिय पर्यटन स्थळं, जिथं पावसाळ्यात पर्यटकांची मोठी गर्दी होते, ती सर्व बंद राहणार आहेत. यात अजिंक्यतारा किल्ला, ठोसेघर, केळवली सांडवली, वजराई, एकीव, पंचकुंड, सडावाघापूर उलटा, उरुल घाट शिवमंदिर, रुद्रेश्वर देवालय, ओझर्डे, घाटमाथा, लिंगमळा हे सर्व धबधबे तसंच काश पुष्प पठार, कास तलाव, महाबळेश्वर, पाचगणी, बामणोली आणि जिल्ह्यातील सर्व धरणं आणि त्यांचे परिसर यांचा समावेश आहे. पावसाळ्यात निसर्ग सुंदर दिसत असला तरी तो अनेकदा धोकादायक सुद्धा ठरू शकतो. धबधब्यांच्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह वाढतो, रस्ते निसरडे होतात आणि दरडी कोसळण्याचा धोका निर्माण होतो. अशा परिस्थितीमध्ये उत्साहाच्या भरात पर्यटक अनेकदा स्वतःच्या जीवाला धोका निर्माण करतात. सेल्फी काढण्याच्या नादात खोल दरीत पडणं, पाण्याच्या वेगात वाहून जाणं किंवा मद्यधुंद अवस्थेत गैरवर्तन करणं अशा अनेक अप्रिय घटना घडण्याची शक्यता असते. याशिवाय मोठ्या संख्येनं पर्यटक एकत्र आल्यानं वाहतूक कोंडी, कचरा आणि सार्वजनिक ठिकाणी होणारा गोंधळ अशा समस्याही निर्माण होतात. या सर्व बाबी लक्षात घेऊनच जिल्हा प्रशासनानं पर्यटकांच्या सुरक्षेला प्राधान्य देत हा कठोर निर्णय घेतलाय. जिल्हाधिकारी पाटील यांनी जारी केलेल्या आदेशात अनेक महत्त्वाच्या कृतींवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. वेगानं वाहणाऱ्या नद्या, ओढे किंवा धबधब्याच्या प्रवाहात उतरणं किंवा पोहणं, तसंच धबधब्यांवर जाणं किंवा पाण्याच्या प्रवाहाखाली बसणं याला मनाई केली आहे. धबधबे, खोल दऱ्यांची कठडी, धोकादायक वळणं किंवा इतर धोकादायक ठिकाणी सेल्फी काढणं किंवा कोणत्याही प्रकारचं चित्रीकरण करणं यावर सुद्धा बंदी आहे. पर्यटन स्थळांच्या परिसरात मद्यपान करणं, मद्यधुंद अवस्थेत प्रवेश करणं, मद्य बाळगणं, त्याची वाहतूक करणं, अनधिकृत विक्री करणं किंवा उघडपणे सेवन करणं यावर सुद्धा पूर्णपणे बंदी आहे. वाहतुकीच्या रस्त्यावर किंवा धोकादायक ठिकाणी वाहनं थांबवणं, वाहनं अतिवेगानं किंवा बेफिकीरपणे चालवणं, तसंच इतर वाहनांना धोकादायक स्थितीत ओव्हरटेक करणं यावर सुद्धा निर्बंध आहेत. सार्वजनिक ठिकाणी खाद्यपदार्थ, कचरा, काचेच्या आणि प्लास्टिकच्या बाटल्या, थर्माकोलचे साहित्य उघड्यावर फेकून अस्वच्छता पसरवण्यास सुद्धा मनाई आहे. सार्वजनिक ठिकाणी महिलांची छेडछाड करणं, टिंगल टवाळी करणं, असभ्य वर्तन करणं, अश्लील हावभाव करणं किंवा लज्जा निर्माण होईल असं कोणतंही वर्तन करणं कायदेशीर कारवाईस पात्र ठरेल. सार्वजनिक ठिकाणी मोठ्या आवाजात संगीत यंत्रणा, डीजे सिस्टीम वाजवणं किंवा वाहनातील स्पीकर किंवा वूफर्स मोठ्या आवाजात वाजवून ध्वनी प्रदूषण करणं प्रतिबंधित आहे. ज्या कृतीमुळे ध्वनी, वायू किंवा जलप्रदूषण होईल अशी कोणतीही कृती करण्यास मनाई आहे. तसंच धबधबे, धरणे आणि नदी आदी परिसरात अत्यावश्यक सेवेतील वाहनं वगळता इतर सर्व प्रकारच्या वाहनांना, दुचाकी, चारचाकी, सहाचाकी या सर्व वाहनांना प्रवेश करण्यास मनाई आहे. या आदेशाचं उल्लंघन करणारी कोणतीही व्यक्ती, संस्था किंवा संघटना भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे त्रेसष्ट मधील तरतुदीनुसार आणि प्रचलित कायद्यान्वये शिक्षेस पात्र असेल. म्हणजेच नियमांचं उल्लंघन केल्यास कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागणार आहे. या निर्बंधांमुळे पर्यटकांना पावसाळ्यात सातारच्या निसर्गाचा प्रत्यक्ष अनुभव घेता येणार नसला तरी त्यांची सुरक्षितता ही सर्वात महत्त्वाची आहे. प्रशासनानं उचललेलं हे पाऊल जिल्ह्याची शांतता आणि सुरक्षितता राखण्यासाठी आवश्यक आहे. यामुळं एकीकडं पर्यटन जिल्हा म्हणून जगभरात ओळख निर्माण केलेल्या साताऱ्यावर मोठे दूरगामी परिणाम होऊ शकतात. करोडो रुपयांची उलाढाल थांबेल आणि पर्यटन क्षेत्रावर अवलंबून असलेले छोटे मोठे रिसॉर्ट्स, हॉटेल्स, रेस्टॉरंट्स यावरही परिणाम होईल. तर दुसरीकडे प्रशासनाने जनहितार्थ घेतलेला निर्णय हा सुरक्षा आणि जिल्ह्याची सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून घेतलाय. या सर्व परिस्थितीमध्ये पर्यटकांनी प्रशासनाला सहकार्य करून या नियमांचं पालन करावं अशी अपेक्षा जिल्हा प्रशासनाने व्यक्त केली आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.